काय म्हणतो, कोणतरी म्हणलं जयकुमार गोरे आता पा- पालकमंत्री किती दिवस आहे आणि त्याची टर्म संपल्यावर पुन्हा काय करणार? त्यांना सांगायचंय, तुम्ही आमदार होताना तेव्हा जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून आमदार झाला, तेव्हा जयकुमार गोरे पालकमंत्री नव्हता.
मी मदत केली म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार झाले असे विधान करून पालकमंत्री तथा भाजपचे नेते जयकुमार गोरे यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी बलाढ्य मोहिते पाटील यांना अंगावर घेतले होते. त्याच शहाजीबापूंचा मित्रपक्ष भाजपने गेम का केला अशी चर्चा सोलापूरच्या राजकीय वर्तुळात आता रंगली आहे. सांगोल्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या काही प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. का केला? त्या कार्यक्रमादरम्यान पालकमंत्री गोरे यांनी मी मदत केली म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार झाले असे विधान केले. त्यामुळे पालकमंत्री गोरे यांनी शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना निवडणुकीत कोणत्या प्रकारची मदत केली असा सवाल उपस्थित होत आहे.
अशी काल मेळाव्यामध्ये घोषणा झाली. स्वतः पालकमंत्र्यांनी देखील त्याला दुजोरा दिलाय. एक प्रकारे आपल्याला शह देण्यासाठी भाजप प्रयत्न करते आता सांगोल्यामध्ये.
कालची निवडणूक ही माझ्या गंभीर आजारात मी आजारी होतो, त्या आजारपणात मी पार पाडलेली आहे आणि तोच मला खरा फटका बसलेला आहे. मी अहंकारानं सांगत नाही, पण मी खात्रीनं सांगतो, येणारी निवडणूक एकोणतीसची ही सांगोल्या शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल. जो उमेदवार पक्षप्रमुख एकनाथ शिंदेसाहेब देतील तो शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, एवढं मी खात्रीनं सांगतो.
उमेदवार शिवसेनेचाच असणार एकोणतीसचा.
उमेदवार शिवसेनेचाच असणार.